गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!
नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सगळ्यांचा सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर गणपती उत्सव सु- सुरू होऊन आज सात दिवस झाले आणि आज असा गणपतीचा विसर्जन. अं, दिवस कसे गेले तर कळलाच नाही. बाप्पाच्या आठवणीत, बाप्पाच्या अं, भजनात अं, वेळ कसं निघून गेला तर कळालच नाही. तर आज अं, शेवटी बाप्पा निरोप देवची वेळ येली असा. अं, अंतःकरण खूप जड होता, पण काय करणार, जे आपले पारंपरिक विधी असतात ते आपल्या करूचेच लागतात. आणि आज फायनली आपल्या बाप्पाचा विसर्जन असा. अं, तर पारंपरिक पद्धतीने कोकणातला विसर्जन कसा होता ना, तर आज आपण बघूया. माझं गाव असा नरडवे, कणकवली, सिंधुदुर्ग. तर आज आपण बघूया की पारंपरिक विसर्जन कसा होता. सगळ्यांना एक विनंती असं की व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण व्हिडिओ सुरुवात करूया. चला, गणपती विसर्जन करताना आपण जेव्हा ग- गणपती आसनावरनं खाली घेतो ना, तेव्हा आपण तो गणपती आणून अं, बाहेर ठेवतो आणि त्याच्या आधी आपल्याला अशी ही रांगोळी काढूची लागता. हं, तर प्राजक्ता सर रांगोळी काढता आणि समय वगैरे बाहेर आणून ठेवलेली असा. मोरया मोरया मोरया. तर आता आपण आसनावरून गणपती बाप्पांका खाली घेतलेला असा आणि आता आपण बाप्पांका अं, हे ठेवतलो खालती आणि त्यानंतर पुन्हा एकदा जे आपण अं, पायावर पडून मग आपण नंतर मग बाप्पा बाहेर घेऊन आपण जातो नदीवरती. तर अशा प्रकारे आपण आसनावरनं बाप्पांका खाली घेतलेला असा हं, आणि हय एकदा आपण त्याची अं, पूजा वगैरे करून त्याच्या पाया पडणार आणि बाप्पा तो आशीर्वाद घेणार. तर अशा प्रकारे ही आपली पद्धत असा. अं, बाप्पाजवळची जी समय आपण ठेवतो ती सुद्धा आपण बाहेर ठेवलेली असा, अगरबत्ती पण लावलेली असा. आणि अ- अशी एक पद्धत असा की आपण गणपतीच्या वेळेस बांधणी बांधतो माटी एक, अ, त्याच्यातली बांधणी असतात ना, त्याच्यातलं एक एक बांधणं आपण काढून घेतो आणि तासुद्धा आपण अ, निर्मल्यासोबत ता अ, विसर्जन करतो त्याचा. तर आता आपण ही बांधणी जी असत ना ती काढलेली असत, या कांगलांचा, एक हरणांचा, एक कौंडाळा आणि तिरड्याचा बांधणा. तर ही असत ही काढलेली बांधणी असत. वर्षभर ज्या बाप्पाची आपण वाट बघतो ना आणि बाप्पाचं जेव्हा विसर्जन असतं आणि तेव्हा असा आसन खाली होतं ना, तेव्हा खूप वाईट वाटतं. मोरया. तर आता आपल्या जायचं असा नदीवरती आणि बाप्पाक आता आपण बाहेर घेतो आणि काका आमचो अं, बाप्पांका घेऊन नदीपर्यंत जातलो. तर हे असं आता बघूया. अं, गणपती बाप्पाचा विसर्जन होईपर्यंत आपल्यावर एक जबाबदारी असते की बाप्पाची मूर्ती अं, नदीपर्यंत व्यवस्थित जाऊ काही. आणि आमच्या आईक तर खूप काळजी असता की अं, बाप्पाची मूर्ती नदीपर्यंत अं, व्यवस्थित पोचते की नाही याची. तर आता आपण चाललो नदीवरती आणि आज आपल्या वाडीतले तीन गणपती असत, ते घेऊन जाऊचे असत. तर आता आपण फायनली चाललो नदीवरती.
तर आता आमच्या घरा घराकडसून आम्ही निघालो. साधारणतः आपण पाच मिनिटात थंय पोचलो. नदी जास्त लांब नाही, पण कसा की सध्या पाऊस जास्त असल्यामुळे वाटेवरती चिखल खूप झालेलो असा, त्यामुळे जरा व्यवस्थित जावचं लागता. तर काकान मूर्ती घेतली ना आणि मागसून असत बाबा आणि पुढे आपल्या दोन गणपतीसोबत असत, त्यांच्यासोबत आपल्या जावचा नदीवरती.
वर बघ, वर बघ. नाही नाही चांगली.
तर आता आम्ही रस्तो क्रॉस करून पोचलो गावकऱ्यांच्या घराकडे आणि हयसून जवळच आपल्या थोडा वेळ चालल्यावर नदी लागतली या. आणि हय तुम्ही बघू शकतास बाप्पा ह्या निसर्गाच्या सानिध्यात किती भारी वाटता. डोक्यावर घेतलं बाप्पा आणि मागचो निसर्ग, एक मस्त वातावरण वाटता. तर आता आपल्याक ते पोचायचा. आणि बारकीशी व्हाळी असा आणि ती व्हाळी क्रॉस करून जावचा आपल्याक असा पुढे. आणि तर आता आपण नदीच्या जवळपास पोचलेला असो, थोड्याच वेळात आपण नदीवर पोचतलो. आणि तुम्ही बघू शकता या बाप्पाचा आपल्या मनमोहक रूप असा. आणि पुढे आपल्या नदीवर जाऊन आरती वगैरे आणि गाराणा झाल्यावरती मग आपल्या बाप्पाचा करूचा विसर्जन. तर आता ह्यो आमचो गणपती येता आणि मागून येता दळयांचो गणपती आणि आमच्या नातराचो गणपती. आणि आता आपण नदीकडे फायनली पोचलेला असो. आणि वाडीतले काही जे पोरगे असत ना ते पुढे येतात आणि ते सुद्धा पाणी किती वगैरे याचा अंदाज घेतात. तर तिघांचे सुद्धा गणपती आता आपण या ठिकाणी आणलेले असत आणि सगळेजण आता बाप्पाचं दर्शन घेत असत. आणि खरोखर खूप वाईट वाटतं की आपण त्या बाप्पाची एवढे दिवस सेवा केलो, त्याचं विसर्जन होताना खूप वाईट वाटतं. पण आता आपण पुढच्या वर्षीसाठी बाप्पा लवकर याची प्रार्थना करूया. तर सगळेजण आता या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेत असत. तुम्ही बघू शकतास वाडीतले सगळे लोक जमा झाले आहेत आणि पावसान तर खूप गर्दी केलं ना. आणि ह्यो नाता दादा आणि हयसर असा अनिल, अनिलचो मुलगो आणि बाकी सगळे वाडीतले लोक असत. तर आता दर्शन झाल्यावर सर नंतर मग आपली आरती पार पडतली या. आता आपण आरतीचा आनंद घेतो असा सर्व.
माझीच पुढे अरे माझीच पुढे बा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
पुरे चरणी घागरिया जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
सगळ्यांच्या आणि चांगली बुद्धी दे. सगळ्यांच्या जनावरांपासून मुलांपासून बाळांपासून सगळे करण्यापासून सुखी राहा आणि जी काय कोण जी सेवा केलेली असतात ती मान्य करून घे आणि सगळ्यांचं चांगलं तर कधी माझ्या लोकांची आणि अशी सेवा करून घे आणि पुढच्या वर्षा लवकर या.
होय देवा महाराज, हो गणपती बाप्पा.
बाबा उंदीर वारू महाराज आपली सेवा केलेली असं मान्य करून घे. छोटा बाबाचा विषय नाही.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
तर आता आपण गणपती बाप्पाची मूर्ती आहे ना ती पाण्याजवळ घेतली असा आणि आपण त्याच्यावर पाण्याचा अभिषेक केलेला असा आणि अभिषेक केल्यावर त्याचा पारंपरिक पद्धतीने विसर्जन होता. मूर्तीवर आपण पाणी पाणी अर्पण केलं म्हणजे त्याचा विसर्जन झाला असं आपण समजतो. तर आता ही मूर्ती जी आहे ना ती आपण पाण्यामध्ये विसर्जन करणार असो आणि ही पूर्णतः शाडू मातीची मूर्ती असा. तर सर्वांनीसुद्धा अशीच मूर्ती क-, करूक होई अशी एक अपेक्षा असा. कारण कसं होतं की शाडू मातीची मूर्ती जेव्हा आपण करतो ना तेव्हा त्याचं विसर्जन चांगला होता आणि पी ओ पीची मूर्ती जेव्हा असते तेव्हा काय होतं की त्या मूर्तीचं विसर्जन व्यवस्थितपणे होत नाही. तर आता आपण या पाण्यामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करतो आणि बाप्पा एकच प्रार्थना करतो की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर ये, तुझी आम्ही आता वर्षभर वाट बघणार असो. तर आता आपल्या बाप्पाचा विसर्जन झालेला असा आणि बाकीसुद्धा हे गणपती असतात, दह्यांचा गणपती असा आणि नाताळाचा गणपतीचं विसर्जन झालेलं असा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पाऊस येऊची चिन्ह होती, त्यामुळे आम्ही आता इला असो नाताळाच्या घराकडे इलो, म्हणजे कसा खळ्यात बसताना व्यवस्थित आपल्या प्रसादीचा वाटप करूक मिळत. आणि असं आता वाटप चालू असा प्रसादीचा आणि ही प्रसादी जी असते ना ती एकत्र बसून खाऊची मजा वेगळीच असतं. तर आता या ठिकाणी बाळा लाडू वाटता असा आणि आपल्याकडे बरीचशी फळं असतात आणि बरंच काय काय असा आणि वेदू पक्षात थंयसर मोदक वाटता असा. पुढची पिढी आपण एक तयार करतो, यांकासुद्धा ही माहिती देणं खूप गरजेचं असा पुढच्या पिढीसाठी. आणि मी सुद्धा वाटप करतोय. व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.